आणि दिव्य असं पाडळीकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न चंद्रकांत कैलास जाधव वाळसंद या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री संत बाळूमामा प्रसन्न चंद्रकांत कैलास वाळसंद सागर शेठ गाडवे गाडवेवाडी मेडिकल लिंब यांचा या ठिकाणी गुरु आणि सोन्या. सुंदर अशी गाडी पळाली गुरु आणि सोन्याची सुंदर गाडी शरद ड्रायव्हर लिंबकरांनी ते आजच्या मैदानाचे सात नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सर्जा राजा फॅन्स क्लब पाडळीवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील पाडळीकरांचं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी हिंद केसरी धोंडीराम ड्रायव्हर पेठ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली हिंदकेसरी धोंडीराम ड्रायव्हर पेठ या नावावरती नशिबात सावळा ड्रायव्हर नेरले, अवधूत ड्रायव्हर नेरले यांचा गावचा साज पळाला. भारत आणि पिस्टनची गाडी सुंदर गाडी पळाली. भारत आणि पिस्टन सुंदर गाडी आणि अवधूत ड्रायव्हर नेरलेकरांनी ते आजच्या मैदानाचे सहा नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मैदान कैलासवासी शंकर रामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं सर्जा राजा फॅन्स क्लब यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं सर्जा राजा फॅन्स क्लब पाडळीकरांचं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून झालेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न कुमार प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री संत बाळूमामा प्रसन्न कुमार प्रांश पप्पूशेठ सूर्यवंशी वांगी या नावावरती नशिबात मल सोन्या ड्रायव्हर नवेखेड यांचा या ठिकाणी सोन्या पळाला आणि अनुराग माने पनुमरेकरांचा काजू पळाला. सुंदर अशी गाडी पळाली सोन्या आणि काजूची. सुंदर गाडी आणि राज ड्रायव्हर पुंदीकरांनी ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मैदान कैलासवासी शंकर रामा पाटील यांच्या स्मरणार्थ भरवलेलं सर्जा राजा फॅन्स क्लब पाडळीकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जय बाळू मामा प्रसन्न मदन महेंद्र पाटील खेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली जय बाळूमामा प्रसन्न मदन महेंद्र पाटील खेड या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली अनन्या विराज महेश पाटील पे पेटकरांचा या ठिकाणी सर्जा पळाला आणि त्याच्याबरोबर सिद्धेश पाटील पाडळी पाडळीकरांचा शंभू पळाला. सुंदर अशी गाडी पळाली सर्जा आणि शंभूची. सुंदर सुंदर अशी गाडी आणली ईर्षेचा हत्यार संदीप ड्रायव्हर धुमाळवाडीकरांनी ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं कैलासवासी शंकर रामा पाटील यांच्या स्मरणार्थ भरवलेलं सर्जा राजा फॅन्स क्लब पाडळीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी चिलाई प्रसन्न रेड वाटेगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
चिलाई प्रसन्न रेड वाटेगाव या नावावरती नशीब ईश्वरी अवनेश देसाई, विकास देसाई काळगाव यांचा या ठिकाणी येड्या बांड्या पळाला आणि त्याच्याबरोबर हिंद केसरी भैया ड्रायव्हर बांबोडेकरांचा रुद्रा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली येडा बांड्या आणि रुद्राची सुंदर गाडी स्वतः हिंद केसरी भैया ड्रायव्हर बांबोडेकरांनी ते आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मैदान कैलासवासी शंकर रामा पाटील यांच्या स्मरणार्थ भरवलेलं सर्जा राजा फॅन्स क्लब पाडळीकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी शिवराज पाटील पाडळी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली शिवराज पाटील पाडी या नावावरती नशीब आजमालं स्वप्नाली रत्नजीत निर्गुणे शंभूराज म्हणले रेठरे बुद्रुक यांचा या ठिकाणी शूटर पळाला आणि त्याच्याबरोबर युवराज खंडू शिरतोडे, किसना प्रेमी खंबाळे आणि सुशांत ड्रायव्हर पलू यांचा या ठिकाणी किसना पळाला. सुंदर अशी गाडी पळाली शूटर आणि किसनाची सुंदर गाडी संतोष ड्रायव्हर बेरडमाचीकरांनी ते आजच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं कैलासवासी शंकर रामा पाटील यांच्या स्मरणार्थ भरवलेलं सर्जा राजा फॅन्स क्लब पाडळीकरांचं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैलाचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांक व सिद्धनाथ केसरीचे मानकरीचा मान असलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न माजी सरपंच अमृत पाटील तडवळे चिखलवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न माजी सरपंच अमृत पाटील तडवळे चिखलवाडी यांचा या ठिकाणी गुरुबाई पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला सौरभ गार्गे, ओंकार गार्गे बेलदारवाडी आणि यांचा या ठिकाणी बाळ्याबाई पळाला. सुंदर अशी गाडी पळाली गुरु आणि बाळ्याबाईची सुंदर गाडी आणि डोंगरातली लालपरी वैभवने ते आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. लक्षात घ्या, आदत बैल दुसरा बैल मैदान, परंतु आदतच्या गाडीने या ठिकाणी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकवला गुरुबाई आणि बाळ्याबाईनं. विजेत्या साथी बैलगाडी मालकाचं चालकाचं आयोजक कमिटी पाडळी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.